पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक, वंदे संस्कृतमातरम. इयत्ता दहावी, धडा चौथा, मणिका पुस्तकातील आज्ञा गुरूणां हि अविचारणीया. अविचारणीया विचार करण्यासारखी नाही, विचार करू नये. कशाचा? गुरुणाम आज्ञा, गुरुची आज्ञा ही ही म्हणजे नक्कीच अविचारणीया, विचार करण्यासारखी नाही, तिचं लगेच पालन करावं. चतुर्थः पाठः, चौथा धडा. प्रस्तावना. अद्य शिक्षक दिवसः, आज शिक्षक दिवस आहे. आचार्य महोदयः कक्षां प्रविशति. प्रविशति प्रवेश करतात, कक्षां वर्गात. कोण? शिक्षक. शिष्याः गुरुवंदनां कुर्वन्ति. सगळे विद्यार्थी गुरुला नमस्कार करतात. कसा? अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै त्या, गुरवे नमः गुरुला नमस्कार. कोणत्या गुरुला? येन ज्याने, चक्षुः उन्मीलितम म्हणजे माझे डोळे ज्याने उघडले, ज्याने मला मार्ग दाखवला, ज्याने मला सत्य दाखवलं, त्या गुरूंना काय नमस्कार. कसं दाखवलं? अज्ञानतिमिरांधस्य, अज्ञान एक जणू काही अंधकार, त्या अज्ञानरूपी अंधकाराला ज्ञानांजन शलाकया, ज्ञानरूपी अंजनाने काय केलं? अज्ञान घालवून टाकलं आणि माझे डोळे उघडले. पूर्वीच्या काळी डोळ्यामध्ये अंजन भरायचे आणि मग जे आपण पाहू शकत नाही ते त्या अंजनाच्या शक्तीमुळे आपण पाहू शकत होतो. तसं गुरुने दिलेलं ज्ञान, त्या ज्ञानरूपी शक्तीमुळे अज्ञान निघून गेलं आणि मला स्पष्ट दिसायला लागलं. बघा, आचार्य, आचार्य शिक्षक, प्रविश्य आत प्रवेश करून, अहो अरे, अतिमधुरः स्वरः अतिशय सुंदर स्वर, वत्साः मुलांनो, भवन्तः जानन्ति किम तुम्हाला माहिती आहे का, अत्र कस्मै प्रणामः क्रियते. अत्र म्हणजे या श्लोकामध्ये, कस्मै कोणाला प्रणाम केला जातो. राकेश नावाचा मुलगा म्हणतो, विचिंत्य विचार करून, तस्मै गुरवे नमः त्या गुरुला, अत्र तू या ठिकाणी, तर गुरु गुरवे एव प्रणामः क्रियते गुरुलाच नमस्कार केला जातो. आचार्य म्हणतात, शोभनम गुरुः इति शब्दस्य कः अर्थः. शिक्षक पुढे प्रश्न विचारतात, गुरु या शब्दाचा अर्थ काय? सुमेधा नावाची मुलगी म्हणते, ननु आचार्य एव. ननु म्हणजे खरोखर, आचार्य एव आचार्य हे काय गुरु या शब्दाचा अर्थ आहे. आचार्य म्हणतात, शोभनम खूप छान, परम भवतः जानन्ति किम पण तुम्हाला माहित आहे का, गुरु शब्दस्य अन्येपि अर्थाः भवन्ति. गुरु शब्दाचे अजून अन्येपि अनेक अर्थाः अर्थ होतात. रुचा नावाची मुलगी म्हणते, किम अस किम अस्य अन्येपि अर्थाः भवन्ति. हम्म ह्याचे किम अस्य काय याचे अन्येपि आणखीही अर्थाः भवन्ति ह्याचे आणखी अर्थ होतात. आचार्य म्हणतात, आम हो, शब्दार्थम दृष्ट्वा वदंतु. तुम्ही या शब्दाचा अर्थ पाहून मला वेगवेगळे अर्थ सांगा. राधिका नावाची हुशार मुलगी म्हणते, ज्ञानवृद्ध. गुरु म्हणजे काय? ज्ञानवृद्ध, मोठा. कशाने मोठा? ज्ञानाने मोठा. मोठा म्हणजे काय? आदरणीय, आदर ज्याला देण्यास योग्य असा आदरणीय. गरिष्ठ म्हणजे सुद्धा महान, मोठा. शिक्षक म्हणतात, आम ज्ञातव्यम यत ज्ञानवृद्ध यदि बालोपि स्यात् सोपी पूजनीय. अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितलाय. ज्ञातव्यम जाणायला पाहिजे, यत की ज्ञानवृद्ध जर एखाद्याकडे जास्त ज्ञान असेल, यदि बालः अपि जर तो बालक लहान मुलगा असेल तरी, सोपी पूजनीय तो सुद्धा काय मोठ्या लोकांकडून पूजनीय पूजल्या गेला पाहिजे. म्हणजे वयानुसार पूज्यता ठरत नाही, ज्ञानानुसार ठरते.
अभिषेक, आम अस्माभिः पठितम अपि. आणि अभिषेक नावाचा मुलगा म्हणतो, हो, आपल्याकडून अभ्यास सुद्धा केला गेलाय. काय? अष्टावक्रः तु द्वादश वर्षीय एव आसीत. अष्टावक्र नावाचा जो मुलगा, जे ऋषी होते, ते फक्त बारा वर्षाचे होते, परंतु सर्वैही वंद्यः जातः, पण सगळ्यांच्या द्वारा तो काय वंद्य झाला. आचार्य म्हणतात, साधू एवं युष्मासु अपि कश्चित स्वविद्यया ज्ञानेन च गुरुः भवितुम शक्नोति. साधू म्हणजे छान छान, एवं असंच, युष्मासु तुमच्यामध्ये सुद्धा, कश्चित कोणी एक, स्वविद्यया स्वतःच्या ज्ञानाने, ज्ञानेन च ज्ञानाने आणि अभ्यासाने, गुरुः भवितुम शक्नोति गुरु होऊ शकतो. रुचा, किम सत्यम? हा, हे खरं आहे का? खरंच का? आचार्य म्हणतात, आम श्रावयामी एकाम कथा. एक कथा तुम्हाला सांगणार आहे. यत्र वानराणां वरिष्ठस्य यूथपतेः उपदेशम अवमत्य वानराः दुःखिनः भवन्ति. मोठं वाक्य, एक कथा सांगतो. यत्र ज्या ठिकाणी वानरांचा मोठा, वानरांच्या कळपाचा मोठा जो वरिष्ठ ज्येष्ठ नायक होता, त्याचा उपदेशम त्यांनी सांगितलेली गोष्ट अवमन्य त्याचा अपमान करून ते न ऐकता वानराः दुःखिनः भवंती, वानर काय होतात? दुखी होतात. श्रोतुम इच्छामी, सगळे विद्यार्थी म्हणतात आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. आता कथा अशी थोडक्यात आपण पाहूया की एक राजा असतो आणि त्या राजाचा राजाचे जे राजकुमार असतात ते वानरांबरोबर खेळत असतात, त्यांना खायला देत असतात. मग एक दिवशी काय होतं, त्या घरामध्ये आणि बरेचसे मेंढरं सुद्धा असतात. त्याच्यामध्ये एक बकरी आपण म्हणूया, ती बकरी लहान असते, ती सारखी किचनमध्ये किंवा पाकशाळेत काहीतरी खायला जात असते. आणि त्या ठिकाणी असणारा जो जेवण बनवणारा आहे पाचक, तो एक दिवशी काय करतो, त्या बकरीला अर्ध्या जळलेल्या लाकडाने मारतो. आणि ती बकरी काय करते, पेट घेते. ती बकरी पळत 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 जाते ज्या ठिकाणी घोडे बांधलेले आहेत, घोड्यांच्या तबेल्यामध्ये. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी वरती चारा असतो, त्या चाऱ्याला आग लागते. त्या आगीमुळं काय होतं, घोडे सुद्धा इकडे तिकडे पळायला लागतात. काही घोडे मरतात, काही घोडे अर्धे जळतात. आणि मग त्या घोड्यांच्या जखमांवरती उपाय काय असं एका माणसाला, वैद्याला विचारतात. तेव्हा घोडा असा म्हणतो की या वानरांची जी चरबी आहे ती चरबी जर आपण घोड्यांच्या जखमांवर लावली तर काय होतील, घोडे लवकर बरे होतील. मग हा सगळा प्रसंग त्यांना एका गोष्टीची आठवण देतो. त्या वानरांच्या कळपातील जो नायक किंवा मुख्य माणूस असतो मोठा, तो सांगतो की दोघांची भांडणं होत असतील तर आपण त्या ठिकाणी थांबायला नको, ते आपल्यासाठी चांगलं नाही. पण वानर म्हणतात गप बस, आम्ही हे सगळे चांगले पदार्थ सोडून जंगलात जाऊन वाळलेलं सुकलेलं खाऊ का, आम्ही नाही जाणार. मग तो राजा म्हणतो मी चाललो, तुम्हाला थांबायचे थांबा. मग त्या शब्दांची आठवण त्यांना होते आणि गुरुची आज्ञा कधीच विचार करायला नको त्याच्यावरती, सरळ तिचं पालन करावं असं ज्ञान सुद्धा ह्यांना होतं. अशा प्रकारची कथा आहे, सुंदर कथा आहे. बघा, कस्मिंश्चित नगरे, कोणत्या तरी एका नगरात चंद्रह नाम भूपतीही, चंद्र नावाचा भूपतीही म्हणजे राजा, प्रतिवसती स्म राहायचा. हे स्म आलं म्हणजे काय होतं, जरी आपण वर्तमान काळात लिहिलं तरी त्याचं भूतकाळ होऊन जातं स्म लिहिल्याने. तस्य पुत्राहा, त्याचे पुत्र म्हणजे राजाचे पुत्र, वानर क्रीडारताहा म्हणजे माकडांसोबत खेळ खेळण्यामध्ये काय रत, रममान व्हायचे. वानरयूथम नित्यम एव, आणि वानरयूथम त्या वानरांच्या कळपांना नित्यमेव रोज विविधैही भोज्य पदार्थही वेगवेगळ्या खाण्याचे पदार्थ, त्या पदार्थांनी काय करायचे, पुष्टीम नयंती स्म, त्यांना काय करायचे, धष्टपुष्ट बनवायचे, त्यांना अतिशय सुंदर खा खाद्यपदार्थ द्यायचे. तस्मिन राजगृहे, त्याच राजगृहामध्ये बालवाहन योग्यम मेषयुथम आसीत, म्हणजे अ, लहान मुलांना, तर हा अर्थ कसा सूट होईल सांगता येत नाही. बाल म्हणजे लहान, वाहन योग्यम म्हणजे काहीतरी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी काय असायचं, मेषयूथम म्हणजे बकऱ्यांचे कळप असायचे. युथ म्हणजे कळप. मग त्या बकऱ्यांच्या पाठीवरती काहीतरी द्यायचं आणि ते बकऱ्या काय करणार, इथून तिथे सामान वाहणार म्हणून होती. तेषां मेषानां मध्ये, त्या बकऱ्यांच्या मध्ये एकः मेषः, एक बकरी कशी होती, जिव्हालोलुपतया अतिशय जिभेला लालची झालेली, अहर्निशम दिवसरात्र, महानसम, महानसम किचनमध्ये, पाकगृहात जाऊन, प्रविश्य जाऊन, यत पश्यती तद भक्षयती, जे पाहायची ते ते खायची. च आणि ते सूपकाराहा, जे जेवण बनवणारे पाचक आचारी काय करायचे? यत किंचित काष्ठम, जे काही लाकूड, मृण्मयम भाजनम किंवा मातीचं भांड, किंवा कास्य ताम्रपात्रम किंवा कास्याचं किंवा तांब्याचं एखादं पात्र, वा पश्यती ते भेटेल त्यांना, पाहतील, तेन तम आशु ताडयंती स्म. तेन म्हणजे त्या कधी काठीने, कधी मातीच्या भांड्याने, कधी तांब्याच्या भांड्याने, कधी काशाच्या भांड्याने, जे काही हातात भेटेल तेने, तेन त्याने, आशु ताडयंती स्म जोरात मारायचे. मेषस्य सूपकाराणां च कलहम अवेक्ष नीतिविदाम, इथपर्यंत पाहूया. मेष म्हणजे बकरी, छोटी बकरी आणि आचारी यांचं भांडण पाहून, अवेक्ष नीतिविदाम म्हणजे नीतीचं ज्ञान असणारा, अग्रणीही सगळ्यात श्रेष्ठ असणारा, पहिला असणारा, वानरयूथपतीही वानरांच्या कळपाचा स्वामी राजा, अचिंतयत त्याने विचार केला काय? एतेषाम कलह न वानराणाम हिताय. एतेषाम कलह यांची भांडणं म्हणजे बकरीची आणि त्या आचार्याची भांडणं, न वानराणाम हिताय वानरांच्या हितासाठी चांगली नाहीयेत. एवं विचार्य असा विचार करून, सह यूथपः सर्वान कपीन आहूय रहसी अवदत. रहसी एकांतात, अवदत बोलला. काय त्यांनी विचार केला आणि तो काय बोलला? सर्वान कपीन आहूय सगळ्या वानरांना त्यांनी बोलवलं आणि काय म्हणाला? सूपकाराणां मेषेन सह एषः कलहः नूनं भवतां विनाशकारणं भविष्यति. त्याने सांगून टाकलं, आचारी आणि या बकरीसोबत होणारा कलह, हा जे हे जे भांडण आहे, नूनम खरोखर तुमचा विनाश करेल. उक्तम ही आणि काय म्हटलेलं आहे बघा, यत्र ज्या ठिकाणी किंवा यत्र गृहे ज्या घरामध्ये, नित्यम नेहमी, अकारणम काही कारण नसताना, कलह स्यात भांडणं होतात, काही कारण नसताना जिथे भांडणं होतात, तद्गृहम ते घर, दूरतः परिवर्जित लांबूनच टाकून द्यावं, त्या घरी जाऊ नये. जीवितम वांछन जर तुम्हाला जीवन पाहिजे असेल तर त्या घराला काय दूरतः लांबूनच सोडून द्या. मग आता या दोघांची भांडणं होत आहेत, मग आपण सुद्धा काय हे सोडलं पाहिजे हे समजवण्यासाठी हा श्लोक त्या ठिकाणी आला.
मग आता सगळ्या वानरांनी त्याचं काही ऐकलेलं नाही. तस्य वचनम अश्रद्धेयम मत्वा, त्याचं वचन म्हणजे त्या नायकाचं वचन अश्रद्धेयम, त्याच्यावरती श्रद्धा न ठेवता, मत्वा अश्रद्धेयम काय खरं नाही असं मानून, मदोद्धताः कपयः म्हणजे अहंकारामध्ये चूर झालेले, अहंकारामध्ये लपेटलेले कपयः वानर, प्रहस्य अवदन हसून म्हणाले, भो किमिदम उच्यते, काय बोलतोय हे? न वयम स्वर्ग समानोपभोगान विहाय, न म्हणजे नाही, वयम आम्ही, स्वर्ग समानोपभोगान स्वर्गासमान उपभोग, विहाय टाकून, अटव्याम जंगलामध्ये, क्षारतिक्त कषाय कटुवृक्ष फलानी भक्षयिष्यामः, अटव्याम जंगलामध्ये, भक्षयिष्याम खाणार नाही. काय खाणार नाही? क्षार खारट, तिक्त कडू, कषाय वेगळी चव असणारे, कटू म्हणजे तिखट, वृक्ष म्हणजे सुकलेले, फळानी म्हणजे आंबट, कडू, खारट असे फळं आम्ही खाणार नाही असं सगळेजण म्हणाले. तच्छ्रुत्वा ते ऐकून, साश्रुनयनः यूथपतिः डोळ्यांमध्ये पाणी आलेला यूथपती, सगद्गदम उक्तवान अतिशय त्याचं मन भरून आला आणि बोलला, रसनास्वाद लुब्धाः यूयम अस्य सुखस्य कुपरिणामः कुपरिणामं न जानीथ. रसनास्वाद लुब्धाः अरे जिव्हेमध्ये लुब्ध लोभी झालेले तुम्ही लोक, यूयम तुम्ही सगळे, अस्य सुखस्य या सुखाचा कुपरिणाम वाईट परिणाम न जाणीत, तुम्हाला माहित नाही एक दिवशी काय होईल तुम्ही जर रसनेच्या मागे पळाले तर. अहम तु वनम गच्छामि मी तर वनात जातो. अथ नंतर अन्यस्मिन अहणी दुसऱ्या दिवशी सकाळी, सहमेषः ती बकरी बघा या ठिकाणी बघू शकता, सहमेषः यावत महानसं प्रविशती तावत सूपकारेण अर्धज्वलित काष्ठेन ताडित. यावत जशी ती किंवा जोपर्यंत म्हणजे जशी ती किचनमध्ये पाकगृहात जाते, प्रविशती तावत तशी, सूपकारेण जेवण बनवणाऱ्याने काय केलं, अर्धज्वलित काष्ठेनं अर्ध जळलेल्या लाकडाने ताडित मारलं. ऊर्णा प्रचुरः मेषः, ऊर्ण म्हणजे त्यांचे जे केस असतात, लोकर ज्याला आपण म्हणतो, प्रचुर खूप होतं ते लोकर, मग ते प्रचूर खूप सारं लोकर असणारी असणारा बकरा, आतापर्यंत बकरी आता बकरा म्हणे, बकरा वन्नीना त्या आगीमुळे जाज्वल्यमान शरीर, अख्खं शरीर कसं असं पेटलेलं दिसत होतं. निकट जाज्वल्यमान शरीर, जे अंग पूर्ण पेटलेले, निकटस्थानम जवळ असणाऱ्या अश्वशालां प्रविशती, जवळ असणाऱ्या एका अश्वशालाम तबेल्यात जातो. दाहवेदनया त्या आगीच्या वेदनेमुळे भूमौ लुठती, भूमीवरती काय गडबळा लोळतो. तस्य क्षितौ त्या बकरीच्या डोक्यावरती प्रलुठतः तृष्णे तृणेषु वन्यज्वाला समुत्थिताः, त्या ठिकाणी काय लोळणाऱ्या बकरीमुळे काय झालं, वन्यज्वाला समुत्थिताः, वन्य आगीने पेट घेतला. कुठं, तृणेषु, जे तबेल्यामध्ये वरती होतं त्यांनी काय केला, पेट घेतला. मग पुढे काय झालं, त्यांनी झालं ज्वालमाला कुलाहा अश्वाहा प्राणत्राणाय इतस्ततः अधावन. ज्वालमाला कुलाहा म्हणजे आगीने पेटलेले, आगीने व्यापलेले, अश्वाहा घोडे, प्राणत्राणाय प्राण वाचवण्यासाठी इकडून तिकडे अधावन धावले. तेषु केचित दग्धाहा त्यातील काही घोडे जळालेले, केचित अर्धदग्धाहा काही अर्धे जळालेले, केचन च पंचत्वं गतः काही मेले. अशी सगळी परिस्थिती झाली. दग्धाम हयशालाम विज्ञाय, जळलेली हयशाला म्हणजे तबेला, जळलेला तबेला विज्ञाय जाणून पाहून सविषादः राजा दुःखी राजा शालिहोत्र ज्ञान वैद्यान आहूय अपृच्छत. शालिहोत्र ज्ञान म्हणजे खूप ज्ञानी असणारे, ज्यांचा ज्यांच्याकडे प्रत्येक आजारावरती औषध असणारे असे वैद्यान आहूय बोलवून अपृच्छत विचारलं. हा म्हणजे अगदी त्याला वाईट वाटते म्हणून हा हा वाईट उच्चारवाचक शब्द आहे. दग्धा मे घोटकाहा कथम रक्षणीयाहा, जळालेले माझे घोडे, घोटक हा शब्द घोड्यांसाठी, कथम रक्षणीया कसे वाचवायचे, सपदी उपायः क्रियताम लगेच उपाय सांगा. तदा राजवैद्यः प्रोवाच, तेव्हा राजा राजाचे जे वैद्य होते ते म्हणाले काय, कपीनाम मेदसा वानरांच्या चरबीने वन्निदाह समुद्भवः दोषः, या आगीपासून उत्पन्न झालेला जो दोष आहे, आजार आहे, तो कपिनाम मेदसा म्हणजे वानरांच्या चरबीने दूर होईल. अश्वानाम नाशम अभ्येती, म्हणजे हा जो दोष आहे, जो की अश्वानाम दोषः नाशम अभ्येती, घोड्यांचा जो दोष जखम आहे ती काय नाशम अभ्येती, ती निघून जाईल. कशी काय? तमः सूर्योदय यथा, यथा जशी, जसं सूर्य उगवल्यानंतर अंधकार निघून जातो तशी घोड्यांची चरबी जर आपण याच्यावरती लावली तर काय होईल? हे निघून जातील, म्हणजे घोड्यांचा जो आजार आहे तो बरा होईल. राजा लगेच म्हणाला, यथोचितम क्रियताम, जे उचित असेल ते करा. इति राजादेशम श्रुत्वा, असा राजादेश ऐकून सर्वे भयत्रस्ताः कपयः अचिंतयत, सगळे भीतीने घाबरलेले माकड अचिंतयन विचार करायला लागले. हा हताहा वयम, हा अरे रे, हताहा वयम मेलो आपण. अवधीरिताः अस्माभिः गुरुप गुरुजनोपदेशाः, अस्माभिः आपल्याकडून, गुरुजनोपदेशाः गुरूंचा उपदेश, अवधीरिताः आपण ऐकायला पाहिजे होता. उक्तम ही, उक्तम बोललेलं आहे काय? ये जे लोक, हितम वाक्यम उत्सृज्य हिताचं वाक्य टाकून, विपरीतोपसेविनः आणि जे हिताचं नाही त्याचं सेवन करतात, ते ऐकतात, त्यानुसार वागतात, ते लोक मित्ररूप विचक्षणैः अतिशय बुद्धिमान लोकांद्वारे मित्ररूपाही जरी ते मित्र असले तरी रिपवः संभाष्यन्ते, त्यांना काय शत्रूच म्हटलं जातं. म्हणजे काय, जे लोक हितकारी वाक्य टाकून अहितकारी वाक्याचा अवलंब करतात अशा लोकांना ज्ञानी लोकांकडून जरी मित्र असले तरी काय शत्रूच म्हटल्या जातं. अशा प्रकारे हा छोटासा छानसा धडा आपण पाहिला. चुकून माझ्याकडून एक गोष्ट राहिली. हम्म हा ती अशी इथे तरी म्हटलं काहीतरी राहिले. हम्म हम्म बघा, मधी एक छोटासा श्लोक आहे.
ततः कुठे आलेला आहे हा? हे सगळं जेव्हा तो बोलला, त्याच्यानंतर त्यांचा जो नायक होता त्याने अजून एक गोष्ट सांगितली. काय सांगितली? असं होतं त्याच्यामुळे माझ्याकडून राहिला तो. काय सांगितलं बघा. ततः त्यानंतर सर्वेषाम सर्वेषाम संशय न भवेत. त्यानंतर सगळ्यांचा काय नाश होऊ नये, कारण की त्यांनी सांगितलं जर भांडणं होत असतील तर आपण त्याचं थांबलं नाही पाहिजे, नाश होतो. मग तो म्हणतो सर सगळ्यांचा नाश होऊ नये म्हणून तद एतद राजभवनम परित्यज्य वनम गच्छाम. हे राजभवन टाकून परित्यज्य वनम गच्छाम, आपण वनात जाऊया. का? यतः, कारण की आता सांगतात बघा, महत्वाचं आहे म्हणून धडा संपला तरी सांगतोय. हर्म्यानी म्हणजे घर, महल, कलहन कलहांतानी म्हणजे भांडणं काय करतात, घराचा अंत करणारे असतात. कुवाक्यांतम च सौहर सौहृदयम, मैत्री त्याचा अंत करणारं कोण असतं? वाईट वाक्य. कुराजांतानी राष्ट्रानी, राष्ट्राचा नाश करणारं कोण आहे? राजा. कुकर्मांतम यशः नृणाम, मान माणसाचा अंत करणार, माणसाच्या कीर्तीचा अंत करणार कोण आहे? कुकर्म. मग हे वाईट कर्म माणसाचा अंत करतात. म्हणून आपण या ठिकाणी भांडणं होत आहे या घरात, ते आपला अंत करतील, म्हणून आपण निघून जाऊया. अशा प्रकारे त्यांनी उपदेश केला, पण तो त्यांनी ऐकला नाही. म्हणून गुरुची आज्ञा त्याविषयी मागे पुढे न पाहता त्याला फॉलो करणं, त्याचं अनुसरण करणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.